हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. So आज आहे ट्रिपचा डे 7 म्हणजेच फायनल डे. तर आज आपण आलो आहोत Plitvice national park इथे, जे रिस्तोविका या एका विलेजमध्ये आहे. सो कालच आम्ही स्प्लिटवरून इथे आलो आहे. तर आता आपण निघालेलो आहे Plitvice national park बघायला. सो इकडून साधारणतः 15-20 मिनटं वॉकिंग आहे. आणि हे जे मागे बघताय हे Airbnb आहे जे आम्ही घेतलं आहे. सो हे एक स्टुडिओ अपार्टमेंट आहे आणि हा परिसर खूप शांत आणि खूप छान आहे. फक्त इथे आजूबाजूला जरा रेस्टॉरंट वगैरे कमी आहेत. आता मी तिकडे गेल्यानंतर तुम्हाला तिकडचे नॅशनल पार्क पूर्ण दाखवेनच. सो चला निघूया. आता आपण चालत चालत निघालेलो आहोत. सो ड्युब्रॉनी आणि स्प्लिटच्या कम्पेअरमध्ये इथे टेम्परेचर तसं खूपच खालती आहे. खूप थंड वाटतं इकडे. आजूबाजूला मस्त झाडी आहेत. तुम्ही बघू शकता माझा आजूबाजूचा एरिया, खूप मस्त वातावरण आहे. आणि आता वाजले सकाळचे 9:15. आम्ही चालत चालत निघालेलो आहोत आणि मी तुम्हाला दाखवते माझ्या बॅक कॅमेऱ्याने कसं दिसतंय. पूर्ण जंगलचा एरिया आहे हा. छान मस्त पक्ष्यांचे आवाज येत आहेत सकाळी सकाळी. चालताना जरा दम लागतोय, चढ आहे कारण मध्ये. चला आता तिकडे जाऊन बोलते मी तुमच्याशी. तर आपण आता इथे पोचलो आहोत नॅशनल पार्कला. तुम्ही बघू शकता माझ्या मागे. सो आम्ही इथे मागे एक रेस्टॉरंट आहे, तिथे थोडंसं ब्रेकफास्ट वगैरे केलं आहे. रितिकाने पण खाल्लं आहे थोडंसं. आणि चला आता आपण जाऊया.
हा नॅशनल पार्कच्या एंट्रन्सचा एरिया आहे.
इथे असं एक रेस्टॉरंट आहे.
आपण आता इथे नॅशनल पार्कमध्ये एंटर केलं आहे. इथे एंट्रन्सलाच त्यांनी नॅशनल पार्कचा मॅप दिला आहे. सो तुम्ही जो काही रूट घेतला आहे त्याप्रमाणे बघून तुम्ही पुढे जायचं.
आपण आतमध्ये आलो आहोत आणि इकडे वेगवेगळे रूट्स तुम्हाला सिलेक्ट करायचे असेल, म्हणजे तुमच्या फिटनेसप्रमाणे आणि टायमिंगप्रमाणे तुम्ही रूट सिलेक्ट करू शकता. सो आम्ही सी हा रूट सिलेक्ट केला आहे because याच्यामध्ये बोट, ट्रेन राईड आणि पायी फिरणं वगैरे सगळं इन्क्लूड आहे. आणि इथे सगळे लेक्स आहेत ते पण याच्यामध्ये कवर होतात. आणि हा सगळ्यात लोकप्रिय असा रूट आहे हा पूर्ण पार्क बघण्यासाठी. आणि माझ्या मागे एक खूप सुंदर असा मस्त धबधबा आहे. तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते पटकन.
इथे जो आपल्याला उंचावरून पडणारा धबधबा दिसतोय तो या पार्कमधील सगळ्यात हायेस्ट असा waterfall आहे, ज्याचं नाव आहे वेलिकी स्लॅप आणि हा एक क्रोएशियन वर्ड आहे ज्याचा मराठी अर्थ मोठा धबधबा असा होतो.
इकडे सी एंट्रन्सला जाण्यासाठी त्यांनी इकडे दाखवलं आहे ॲरो. सो चला आता आपण जाऊया. हा जो सी ट्रॅक आहे तो जवळजवळ 8 किलोमीटर लांब असा आहे, जो कंप्लीट करायला आपल्याला 4 ते 6 तास लागतील. म्हणजे जसं तुम्ही फास्ट चालाल किंवा थांबत हळूहळू फोटो घेत घेतच जरा जास्त वेळ लागेल. लांबून दिसत असेल तर एक ट्रॅक आहे, तिकडे त्या साईडने आता आपल्याला जायचं आहे. हा असा इथे waterfall आहे. पाण्याचा कलर बघाल तर इतका सुंदर छान दिसतो.
मगाशी जो हायेस्ट waterfall आपण लांबून बघितला होता तोच आता जवळून बघण्यासाठी आता आपण इथून जात आहोत. इथे पावला पावलावर आपल्याला लहान मोठे वॉटरफॉल्स बघायला मिळतात आणि इतकं सुंदर दिसतं ते की जणू काही असं निसर्गाने रंगवलेलं चित्र असल्याचा भास होतो आपल्याला. इथे आपण बघू शकतो इथे टुरिस्टची खूप जास्ती प्रमाणात गर्दी आपल्याला बघायला मिळते, कारण हे क्रोएशियामधलं वन ऑफ the famous असं एक टुरिस्ट अट्रॅक्शन आहे.
सो तुम्ही माझ्या मागे हा जो waterfall बघताय तो इकडचा सगळ्यात मोठा असा waterfall आहे.
87 मीटर हाय आहे.
जसं आपण जो फोटोमध्ये व्हिडिओमध्ये बघतो ते ऍक्च्युली आता आम्ही समोर बघतो, इतकं छान वाटतंय, खूप मस्त आहे. इकडे तुम्ही याची माहिती बघू शकता या waterfall बद्दल. लोक इथे मस्त फोटो काढतात.
या पार्कमधील जे लेक्स आहेत ते कॅल्शियम कार्बोनेटच्या दगडावरती तयार झाले आहेत आणि त्यामुळेच त्याचा रंग आपल्याला निळा, हिरवा असा बघायला मिळतो. शिवाय हवामान आणि सूर्यप्रकाशानुसार सुद्धा वेगवेगळ्या रंगाच्या छटा आपल्याला बघायला मिळतात.
खूप मस्त नॅशनल पार्क आहे. तुम्ही जर काहीच बाकी क्रोएशियामध्ये येऊन करणार नसाल, पण हे एक नॅशनल पार्क जरी तुम्ही केलं ना तरी पूर्ण ट्रिप वर्थ आहे, एवढं सुंदर आहे. आणि लहान मुलांना घेऊन येणार असाल तर त्यांनाही खूप मजा येते. इकडे जर येणार असाल तर सकाळी लवकर आलेलं केव्हाही चांगलं, because नंतर मग खूप गर्दी होते. ॲक्च्युली आम्ही पण सकाळी 7 वाजता निघणार होतो, पण काल रितिकाला मे बी जरा चेंज ऑफ प्लेस झाला म्हणून ती थोडी रात्री म्हणजे पहाटे उठून जरा रडायला लागली. सो 2 तास ती जागी होती. सो आमचं पुढचं सगळं स्केड्यूल 2 तास पुढे सरकलं. सो आम्ही 7च्या ऐवजी 9 वाजता निघालो. रितिकाला मासा बघायला जाम मजा येते पाण्यातला. आपण जे कॅलेंडरवरती किंवा वह्याच्या फ्रंट पेजवरती जे फोटोज बघतो ते ऍक्च्युली इथले आहेत असं वाटतंय मला, एवढं सुंदर आहे. मस्त गार वाटतंय ना इकडे. ड्युब्रॉनिक आणि स्प्लिटच्या कम्पेअरमध्ये इथलं वातावरण खूप प्लेझंट आहे. 8 किलोमीटर असून एवढं वाटत नाही, because इतकं छान आजूबाजूला वातावरण आहे आणि इतके छान व्ह्यूज आणि पक्ष्यांचे आवाज आहेत ना की वाटतच नाही वेळ कसा जातोय. अक्षरशः प्रत्येक ठिकाणी उभं राहून फोटो काढावे इतकं प्रत्येक कॉर्नर खूप असा नेचर लवरसाठी बनला आहे. सो जर तुमच्यापैकी कोणी नेचर लवर असेल तुमच्या बकेट लिस्टमध्ये हे ठिकाण असायलाच हवं, एवढं सुंदर आहे. ते अप्पर आणि लोअर लेक्स आहे. आता इकडून लोअर लेक्स स्टार्ट होत आहेत. छान शांत निळं पाणी आहे.
ठीक आहे, आता पेशन्स आता हळूहळू संपत चालले. जागा बदलली आता तिने, माझ्याकडे आली.
तर इथे टोटल 12 अप्पर लेक्स आणि 4 लोअर लेक्स आहेत. अप्पर लेक्स म्हणजे ज्याची उंची समुद्रसपाटीपासून साधारणतः 500 मीटर आणि त्याहून अधिक आहे असे म्हणजे अप्पर लेक्स, आणि त्याहून कमी उंचीचे असणारे लोअर लेक्स. इथे आता आपण बोट राईडच्या दिशेने निघालेलो आहोत आणि जवळच आता बोट राईड आहे. लेकच्या आतमध्ये रेस्टॉरंट्स वगैरे सुद्धा त्यांनी ठेवले आहेत, पण त्याची संख्या फारच कमी आहे. पण इथे असं सिट आउट एरिया वगैरे खूप ठिकाणी आहे जिथे तुम्ही तुमचं पॅक करून आणलेलं फूड बसून नीट खाऊ शकता, अशी जागा आहे. इथे लोकांनी बोटीमध्ये जाण्यासाठी लाईन लावली आहे आणि आपण पण त्याच लाईनीत उभे आहोत आणि लवकरच आता आपण बोटीमध्ये बसणार आहोत. इथे आता आपण बोटीतनं उतरलेलो आहोत आणि पार्कच्या दुसऱ्या बाजूला आलेलो आहोत आणि चला आता उरलेलं पार्क एक्सप्लोअर करायला पुढे जाऊया.
तुम्ही माझ्या मागे बघू शकता, इतका छान waterfall आहे. सो या नॅशनल पार्कमध्ये टोटल 16 नैसर्गिक तलावं आहेत, जी 90 पेक्षा जास्त धबधब्यांनी एकमेकांना जोडली गेली आहेत. सो मगाशी लांबून जो आपण waterfall बघितला त्याच्यात आपण इतक्या मस्त जवळ आलो आहोत की मस्त पाण्याचे थोडे थोडे शिंतोडे उडतात अंगावरती आणि इतकं छान वाटतंय, मस्त आहे खूप.
हॅलो, तर इकडे आपण आता चालत बऱ्यापैकी हा नॅशनल पार्क बघून कव्हर केला आहे आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर जो सी ट्रॅक आपण निवडला आहे त्याचा एक्झिट येईल.
सो रितिका पण आता उठली आहे आणि आता ऑलमोस्ट आपण एंडकडे आलो आहे आणि इथून I think bus rides आहे ज्या आपल्याला घेऊन जातात एंट्रन्सच्या इकडे. सो चला जाऊया. आपण आता इथे बस राईड घेतली आहे आणि आता आपण इकडून चाललो आहोत मेन एंट्रन्सच्या इकडे.
पूर्ण सी रोडमध्ये रितिकाला घेऊन कंप्लीट केलं.
हो. <laughs> आता आम्ही काहीतरी खायला जाऊ आणि सगळ्यांनाच जाम भूक लागली. रितिकाचा मध्ये मध्ये छोटासा स्नॅक्स टाइम चालला आहे, पण आम्हाला दोघांना आता जाम भूक लागली. तर आम्ही आता plitvice national park बघून परत रूमवरती आलो आहोत. खूप मजा आली, खूप सुंदर आणि बघण्यासारखा नॅशनल पार्क आहे तो. घरी येता येता जरा सगळेच जण दमलो होतो, सो खाल्लं एका रेस्टॉरंटमध्ये आणि आता परत आलो आहोत रूमवरती. सो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि आपले पूर्ण क्रोएशियाची जे ट्रॅव्हल सिरीज आहे त्याचं पूर्ण प्लेलिस्ट मी बनवली आहे. जर तुम्ही बाकीचे व्हिडिओ बघितले नसतील तर जरूर बघा. आणि तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील आयटिनरीबद्दल किंवा कुठे फिरायचं, कसं फिरायचं, कुठून बुकिंग करायचं याविषयी काही क्वेश्चन्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी त्यावरती एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.